विधानभवनाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गुरुवारी संध्याकाळी मोठा प्रकार घडला. भाजप आमदार gopichand padalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांच्या समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या झटापटीत एकमेकांची कपडेही फाडण्यात आली. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच comedian kunal kamraनेही सरकारवर उपरोधिक कविता करत निशाणा साधला. होंगे नंगे चारो ओर, करेंगे दंगे चारो ओर अशा शब्दात त्याने टीका केली. हाच व्हिडिओ एडिट करून त्याने मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांची झलकही दाखवली आहे. कायदा मोडणारे असे कॅप्शन देत कामराने हा व्हिडिओ पोस्ट केला. या घटनेबाबत विधान भवनाचे सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट rahul narwekar यांनी सांगितले. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही विधानभवनाच्या प्रतिष्ठेस धक्का देणाऱ्या या घटनेची गंभीर दखल घेत असून कडक कारवाईच होईल असा इशारा दिला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा सत्ते पे सत्ता.